सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
औदुंबर येथे वटपौर्णिमेनिमित्त सुहासिनींची गर्दी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षाला वटसावित्री व्रत करतात. या दिवशी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी संसारासाठी दिवसभर निर्जल उपवास करतात. यामुळे पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो. सात जन्म हाच पती मिळू दे म्हणून प्रार्थनाही करतात. हिंदू धर्मातील एका महत्त्वाच्या सणांपैकी एक सण म्हणजे वटपौर्णिमा. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व उत्तम आरोग्य लाभावे यासाठी महिलांनी वटवृक्षाला प्रार्थना केली. श्री दत्त तीर्थक्षेत्र औदुंबर येथे यावर्षीही महिला मोठ्या संख्येने परंपरा जतन करताना दिसल्या. निसर्गतःच दीर्घायुष्य असणाऱ्या वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे अशा हेतूने वड, पिंपळ अशा वृक्षांची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली असावी. एखाद्या जातीचा वृक्ष एकदा पवित्र मानला की त्याची सहसा तोड होत नाही. त्यामुळे वटपौर्णिमेच्या सणातून झाडे जतन करण्याचा संदेश मिळतो आहे. अंकलखोप, तालुका पलूस येथे वडपौर्णिमेनिमित्त वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी सुवासिनींनी दिवसभर मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले.
सत्यवान सावित्रीने सत्यवानाचं प्राण वाचवले वडाच्या झाडावरून, म्हणून आपल्याही पतीला सात जन्म आपल्याला बी तोच पती मिळावा म्हणून आपण ही परंपरेने चालत आलेली प्रथा साजरी करत आहोत.
काय कसं वाटतं या सणामध्ये सहभागी होताना? तुम्ही काय काय तयारी केली सकाळपासून?
खूप छान वाटतंय. सकाळपासून पुरणपोळीचा नैवेद्य केला, पुन्हा संपूर्ण ताट तयार केलं, ते पंचामृत, हळदी कुंकू, धागा आणि बांगड्या, हे सगळं असं साहित्य गोळा केलं. पूजेत सर्व साहित्य गोळा करून आम्ही तयारीनिशी वडाची पूजा करण्यासाठी तिथं आलेलो आहे.